नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑप्शन चेन ॲनालिसिस स्ट्रॅटेजी त्याच्यानुसार आपण सहा मार्च आणि सात मार्चला काय ट्रेड घेतले होते आणि त्याच्यामध्ये काय प्रॉफिट झालं होतं याचं स्ट्रॅटेजीचं लॉजिक जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यापूर्वी आपण ऑप्शन चेन ॲनालिसिसचा अगदी सोप्या पद्धतीने ऑप्शन चेन ॲनालिसिस कसं करायचं, ओपन इंटरेस्टच्या डाटाचं ॲनालिसिस कसं करायचं याच्याबद्दलचा अगदी सोपा असा हा व्हिडिओ मागच्या आठवड्यात आपण बघितला होता. मागच्या आठवड्यामध्ये साधारणतः तो आपण व्हिडिओ बनवल्यानंतर सोमवारी आपण सोमवारी मंगळवारी तो पोस्ट केला आणि त्याच्यानंतर सहा तारखेला आणि सात तारखेला या ॲनालिसिसनुसार दोन ट्रेड करून बघितले. तर त्या दोन ट्रेडचं आज आपण ॲनालिसिस करणार आहोत. मागचं लॉजिक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे तुम्हाला ही ऑप्शन चेन ॲनालिसिसची जी स्ट्रॅटेजी आहे तर ती तुम्हाला एकदम व्यवस्थित कळण्यासाठी त्याचा उपयोग होईल. जर तुम्ही हा ऑप्शन चेन ॲनालिसिसचा व्हिडिओ अजूनपर्यंत बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे परंतु तुम्हाला एकदम डिटेलमध्ये ऑप्शन चेन ॲनालिसिसबद्दलची माहिती जो आहे तो देणारा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्येच आपण स्ट्रॅटेजी समजून सांगितलेली आहे. त्याच्यात काय काय कंडिशन तयार होतात त्या कंडिशननुसार आपण nifty, banknifty आणि fin Nifty, mid C P निफ्टीमध्ये trade कसे घेऊ शकतो ऑप्शन चेन ॲनालिसिसच्या साह्याने, ऑप ओपन इंटरेस्टच्या साह्याने, ओपन इंटरेस्टचा बिल्टअप कसा होतोय तर त्याच्यानुसार आपण ट्रेड कसे घेऊ शकतो nifty बँक निफ्टीमध्ये, तर त्याची डिटेल स्ट्रॅटेजी या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी तो व्हिडिओ बघितला, त्यांना ती स्ट्रॅटेजी आवडली, त्यांनी कॉमेंटमध्ये तसं कळवलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी परत एक व्हिडिओ बनवावा आणि एक डेमो ट्रेड घेऊन आपण त्याच्यामध्ये कसं ट्रेड करू शकतोय तर हे त्यांना दाखवावं. त्या दृष्टीने मी आपला हा आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. तर आपण तो व्हिडिओ सुरू करू. व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी share market Marathi हे आपलं मराठीमध्ये शेअर मार्केट शिकवण्यासाठी बनवलेलं फ्री असं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या strategy, swing trading strategy, option चेनची strategy अशा वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी आपण आतापर्यंत डिस्कस केलेल्या आहेत. ट्रेडिंग सोपं कसं करता येईल याच्यासाठी स्कॅनर्सबद्दलचे व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत, काही ट्रेडिंग सायकोलॉजीबद्दलचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला त्याचा ट्रेडिंगमध्ये खूप चांगला फायदा होईल. हे जे व्हिडिओज आहेत ते बिगिनर ट्रेडर्ससाठी, इंटरमिडिएट लेवलच्या ट्रेडर्ससाठी आहेत आणि प्रोफेशनल ट्रेडर्ससाठी सुद्धा हे व्हिडिओज जे ते उपयोगी पडतील अशी मला खात्री आहे. मराठी माणसांना शेअर मार्केटमध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट कसं होईल या दृष्टिकोनातून फक्त हे यूट्यूब चॅनल आपण चालवतोय. इथं कुठलाही इतर दुसऱ्या मार्गांनी, छुप्या मार्गांनी पैसे कमवण्याचा उद्देश अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे जे काही शिकवलं जातं आहे ते चांगलं कंटेंट जे आहे ते आपण क्रिएट करतोय. तुम्हाला जर हे कंटेंट आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा नक्कीच. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला आणखी उत्कृष्ट असे व्हिडिओज बनवण्याची प्रेरणा मिळते, आमच्या टीमला प्रोत्साहन मिळतं आणखीन चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यासोबतच व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांपर्यंत तो व्हिडिओ जो आहे तो नक्की पोहोचवा, ज्यामुळे तुमच्या मित्रांनासुद्धा त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्स आहे, त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या काही शंका असतील या व्हिडिओबद्दल किंवा इतर शेअर मार्केटबद्दलच्या शंका असतील तर त्याबद्दल तुम्ही डिस्कस करू शकता. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर आत्ताच लगेच व्हिडिओ पॉज करून चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या शेजारी जी बेल आयकॉन असते त्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन ज्या वेळेला आम्ही अपलोड करतो त्यावेळेला ते नोटिफिकेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर नोटिफिकेशन बारमध्ये आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन जे ते दिसतील. तर चला सुरू करू आपण आपला आजचा विषय, ऑप्शन चेन ॲनालिसिसचा डेमो ट्रेड. सुरुवातीलाच सांगतो की हा ट्रेड जो आहे तो मी ॲक्च्युअल ट्रेड घेतलेला नाही आहे. मी हा ट्रेड जो आहे तो सेन्सिबल या ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर व्हर्च्युअल ट्रेड घेतलेला आहे, म्हणजे पेपर ट्रेड केलेला आहे. आणि सोबतच फ्रंट पेज नावाचं एक ॲप आहे, त्याच्यामध्ये आपण हे ट्रेड जे ते घेतलेले आहेत. कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे सेन्सिबलचं आणि फ्रंट पेजचं. तुम्हाला वापरायचं असेल पेपर ट्रेड, सुरुवातीला बॅक टेस्टिंग करायची असेल स्ट्रॅटेजीची, तर तुम्ही सेन्सिबलच्या ॲपवर जे ते व्हर्च्युअल ट्रेडिंग प्लॅटफॉर्म आहे तर त्या ठिकाणी करू शकता, किंवा फ्रंट पेजचं एक आहे तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तुम्हाला तिथं ट्रेड घेऊन ट्रेडिंग करता येऊ शकतं. तर चला आपण आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो सुरू करू. सर्वप्रथम मी ट्रेड काय घेतला होता ते तुम्हाला दाखवतोय. हा सेन्सिबलचा मोबाईलमधला इंटरफेस आहे. हे तीन स्क्रीनशॉट आहेत, हा एक, दोन आणि तीन. या ठिकाणी आपल्याला दोन ट्रेड आहेत, त्याच्यामध्ये कॉल आणि पुट दोन्ही सेल केलेले आहेत मी. त्याचं प्रॉफिट इथं आपण एकोणचाळीस हजार सातशे पंचवीस रुपये जे ते व्हर्च्युअल पेपर ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट बुक केलेलं आहे. तर त्याच्यातला पहिला ट्रेड काय होता, तर बावीस हजार दोनशेची पुट आपण सेल केलेली होती. आणि सर्वात महत्त्वाचा दाखवायचा मुद्दा हा की ती किती वाजता केलेली होती, तेरा वाजून एक्कावन्न मिनटं म्हणजे एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी आपण ती पुट जी आहे ती सेल केलेली होती. दुसरा ट्रेड जो आहे तो आपण काय केलेला होता तर बावीस दोनशे पन्नासची कॉल जी आहे ती आपण सेल केलेली होती. सुरुवातीला मी रेग्युलरली वापरत नाही हे पेपर ट्रेडिंगचं सॉफ्टवेअर सेन्सिबलचं, त्याच्यामुळे माझ्याकडून चुकून इथं हे दहा लॉट घेतलेले होते, तर इथं पण दहा लॉट घ्यायचे होते, परंतु हे दहा लॉट घेताना शंभर लॉट जे ते माझ्याकडून सेल झाले, शंभर लॉट सेल झाले. त्याच्यामुळे मी हे लगेचच एक पाच दहा मिनटात मला जेव्हा कळलं की शंभर लॉट सेल झालेले आहेत तर मी ते लगेचच ते कॉस्ट टू कॉस्ट बाय करून घेतले आणि फक्त इथं दहा लॉट जे ते कंटिन्यू केले. दहा लॉट कंटिन्यू केल्यानंतर माझी ही ह्या ठिकाणची पोझिशन जी ती लॉसमध्ये होती, त्याच्यामुळे मी इथं ॲव्हरेज केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला जेव्हा खात्री झाल्यानंतर प्रॉफिटमध्ये आलो, त्याच्यानंतर परत मी इथं दहा लॉट बाय केले, इथं दहा लॉट बाय केले, म्हणजे असे तीस लॉट जे आहे ते मी तीस लॉट कॉल सेल करून त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते कमवलं एकोणतीस हजार पाचशे. तर हे दहा हजार आणि हे एकोणतीस असे एकूण एकोणचाळीस हजार रुपये आपण या एका या दोन ट्रेडमध्ये म्हणूयात आपण दोन ट्रेडमध्ये प्रॉफिट बुक केलं. तर ही जी आहे कॉल आणि पुट एकाच वेळेला सेल करणं, तर ही एक ऑप्शनची स्ट्रॅटेजी आहे. ती स्ट्रॅटेजी जी आहे ती मी इथं अप्लाय केली होती, परंतु ती स्ट्रॅटेजी काय आहे हे आज सांगण्याचा आपला काही विषय नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण वेगळे सेपरेट व्हिडिओ जे आहे ते नंतर करू. इथं आपण जी काय केलेलं होतं इथं तर कॉल आणि पुट दोन्ही पण सेल केलेले होते, तर वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये होते. तर ते का केले होते आपल्याला त्याच्या मागचं लॉजिक महत्त्वाचं आहे, आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ट्रेडिंग टिक नावाची वेबसाईट आहे, ट्रेडिंग टिक नावाची वेबसाईट. या ट्रेडिंग टीच्या टिकच्या वेबसाईटमध्ये आपल्याला या ऑप्शन्समध्ये call versus put O I हे असं एक टॅब मिळते. त्या टॅबमध्ये आपण आलो, त्या ठिकाणी असा इंटरफेस दिसतो. या ठिकाणी काय दिसतंय, call versus put open interest. या ठिकाणी एक्सपायरी सात तारखेची दिसते आणि हिस्टॉरिकल डेट जी ती काय दिसते, सहा मार्च. आपण आपण हा जो डेमो ट्रेड घेतला होता हा याची तारीख दाखवायची राहिली, हा सहा मार्चला घेतला होता एक वाजून पन्नास मिनिटांनी, आणि हा सुद्धा सहा मार्चलाच एक वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे एक्कावन्न मिनिटांनी, एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी दोन्ही ट्रेड जे ते आपण एक्झिक्यूट केले होते. तर त्यावेळेला नेमकी मार्केटमध्ये काय कंडिशन तयार झाली ते आपण या ठिकाणी बघतोय. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे की कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढल्यानंतर काय होतं, पुटचा ओपन इंटरेस्ट वाढल्यानंतर काय होतं, किंवा पुटचा ओपन इंटरेस्ट कमी झाल्यानंतर काय होतं, अशा सगळ्या प्रकारच्या ज्या पॉसिबिलिटीज होत्या तर त्या आपण त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या होत्या. तर त्याच्याच आधारे आपण हा ट्रेड घेतलेला होता. आपण जे दोन्ही ट्रेड घेतले होते ते दोन्ही ट्रेड आपण एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी घेतले होते आणि दोन्ही ट्रेड जे एकाच वेळेला दोन्ही ट्रेड घेतले होते, कॉल पण होता आणि पुट पण होता. कॉल सेल केलेली होती आणि पुटसुद्धा सेल केलेली होती. सर्वात मेन लॉजिक जे आहे ह्याच्यामध्ये, तर सकाळी ज्या वेळेला मार्केट ओपन झालं त्यावेळेस कॉलचा ओ आय जो आहे तो खूप वाढत होता, म्हणजे मार्केट जे आहे ते थोडंसं बिअरिश साईडला होतं. मार्केट सहा तारखेला सकाळचं मार्केट जे आहे ते थोडंसं बिअरिश साईडला होतं आणि त्याच्यानंतर काय झालं, कॉलचा ओ आय जो आहे तो वाढत होता, कंटिन्यू वाढत होता कॉलचा ओ आय, त्याच्यामुळे मार्केट बिअरिश साईडला होतं. अचानक एका लेवलला साधारणतः साडेबारा एकच्या दरम्यान कॉलचा ओ I sudden drop व्हायला सुरुवात झाली. ड्रॉप व्हायला सुरुवात झाल्यानंतर थोडा वेळ आपण वाट बघितली. वाट बघितल्यानंतर कधी कधी खाली गेल्यानंतर परत वरती पण जाऊ शकतो कॉलचा ओ आय, त्याच्यामुळे आपण थोडी वाट बघितली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला कन्फर्मेशन झालं की आता मार्केट वाढू शकेल, कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो पडतोच आहे आणि त्याच्यासोबत अजून दुसरं इंडिकेशन काय मिळालं तर पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढायला लागला. हा वाढायला सुरुवात झाल्यानंतर ज्यावेळेस ह्या ठिकाणी कन्फर्मेशन मिळाल्यानंतर ह्या ठिकाणी कुठेतरी मी ट्रेड घेतला. या ठिकाणचा जो तो होता एक वाजून एक्कावन्न मिनटं. या ठिकाणी मला वाटलं की आता कॉलचा ओपन इंटरेस्ट पण खूप पडलेला आहे आणि पुटचा ओपन इंटरेस्टसुद्धा वाढायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आता मार्केट जे आहे ते थोडं रिव्हर्स होणार. आणि दोन दिवसापासून जे मार्केट साईडवेज टू बिअरिश ट्रेंडमध्ये होतं त्याच्यानंतर मार्केट जे आहे ते खूप चांगलं वरती गेलं आणि खूप चांगली रिकव्हरी जी आहे ती सहा तारखेला मार्केटमध्ये आलेली होती. त्यावेळेला काय झालं, मी जी पुट सेल केलेली होती बावीस दोनशेची मी पुट सेल केलेली होती. माझा अंदाज काय होता, मार्केट जे आहे ते आता बावीस दोनशेच्या खाली तर जाणार नाही आहे, बावीस दोनशेच्या वरच राहील, एक्सपायरीपर्यंत मार्केट जे आहे ते बावीस दोनशेच्या वरतीच राहील अशी माझी अपेक्षा होती. म्हणून मी बावीस दोनशेची पुट जी आहे ती सेल केली. त्याच्यानंतर मला असं वाटलं, कारण की दोन दिवस सलग मार्केट बिअरिश होतं, बिअरिश प्लस साईडवेज होतं, तर मला असं वाटलं की कॉलही सेल करू आपण. मी मार्केट जे आहे ते nifty चा स्पॉट चार्ट जो आहे तो बावीस तीनशेच्या आसपास होता, तर मी बावीस पाचशेची कॉल पण सेल केली. त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की मार्केट जे आहे ते बावीस पाचशेपेक्षा वरती जाणार नाही किंवा क्लोजिंग होणार नाही, म्हणून मी बावीस पाचशेची कॉल पण सेल केली. तर ही हे कॉल सेल करणं आणि पुट सेल करणं एकाच वेळेला, याला एक वेगळी स्ट्रॅटेजी म्हणतात, त्याला म्हणतात स्ट्रँगल. तर ते आपण नंतर बघू, तो आपला आजचा विषय नाहीच आहे मुळात, तर ते आपण नंतर बघू. फक्त आपण आपले हे आजचे जे ट्रेड केलेले आहेत तर त्याच्या मागचं लॉजिक जे आहे ते बघतोय आपण. तर सर्वात मेन महत्त्वाचा मुद्दा जो येतो की पुट सेल केली होती आणि पुट सेलमध्ये मला त्याच दिवशी जवळजवळ सहा ते सात हजार रुपयाचं प्रॉफिट जे ते दिसलं होतं. मी दहा लॉट सेल केलेले होते. तर बरोबर मार्केट जे ते वरती जायला लागलं, पुटचा ओ आय जो आहे तो वाढायला लागला. आता पुटचा ओ आय वाढायला लागला म्हणजे काय होतंय, तर मार्केटमध्ये पुट सेलर्स जे आहेत ते वाढायला लागले.
आता पुट सेलर्स वाढत आहेत म्हणजे हे कोण आहेत पुट सेलर्स, तर ते तर मोठे ट्रेडर्स म्हणजे F I I, D I I, त्याच्यानंतर hedge funds, banks, institutions institutions हे सगळे जे आहेत ते सेल करतात, जनरली सेलच करतात. म्हणून आपण ते ज्या बाजूनी जात आहेत तर त्या बाजूनी ट्रेड घ्यायचा असतो. म्हणून आपण याच्यामध्ये पुट सेल केली आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक चांगलं प्रॉफिट जे आहे ते जनरेट झालं. तर हे लॉजिक जे आहे ते पुटचा ट्रेड घेण्यामागचं होतं आणि कॉलचा सेलिंगचा ट्रेड घेण्यामागचं होतं. अशा पद्धतीने एक वाजून पन्नास मिनिटानंतर मी जी पुटची सेलची पोझिशन घेतली होती तिच्यामध्ये आपल्याला चांगलं प्रॉफिट दिसलं, परंतु कॉलची पोझिशन जी आहे ती लॉसमध्ये गेली. त्या दिवशी क्लोज होताना म्हणजे सहा तारखेला क्लोजिंगच्या वेळेस मार्केट जे आहे ते एकदम वरच्या बाजूला म्हणजे डे हायला क्रॉस करून मार्केट जे आहे ते वरती गेलं. त्याच्यामुळे मला कॉलमध्ये जो येतो त्या दिवशी सहा तारखेला लॉस होता, जवळजवळ वीस हजारपर्यंत लॉस होता, वीस ते तीस हजार रुपये, वीस एक हजार रुपयापर्यंत लॉस होता. याच्यामध्ये पाच ते सहा हजार रुपये प्रॉफिट होतं, कारण याच्यामध्ये मी दोन वीस लॉट जे ते सेल केलेले होते, वीस लॉट सेल केले होते, ॲव्हरेज केला होता मी वरच्या बाजूला. मला थोडं खात्री होती की उद्याच्या दिवशी जी एक्सपायरी होती सात तारखेची, तर त्या सात तारखेला मार्केट जे आहे ते थोडंसं खाली येणारच आहे, त्याच्यामुळे मी ते लॉट्स जे ते तसेच ठेवले, वीस लॉट्स तसेच ठेवले आणि वाट बघितली. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, डेट चेंज केली, इथे चार्ट पण चेंज झाला. हा आहे सात मार्चचा चार्ट, सात मार्चचा ओपन इंटरेस्टच्या चेंजचा चार्ट आहे हा. आता आपण पुटमध्ये तर ऑलरेडी प्रॉफिटमध्ये होतं, मार्केट खूप वर होतं, त्याच्यामुळे ती पुट जी आहे बावीस हजार दोनशेपर्यंत येणार नव्हती, म्हणून ती झिरो होणारच होती, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला काही चिंता नव्हती. परंतु कॉल जी होती, माझी दुसरी जी पोझिशन होती कॉल सेल केलेली, तर ती पोझिशन मला सुरुवातीला सहा तारखेला लॉसमध्ये होती, परंतु ती बरोबर मॅनेज करून मी ती थोडा ॲव्हरेज करून आणि मला वाटत होतं की मार्केट साईडवेज राहील किंवा खाली येईल म्हणून मी ती कॅरी केली आणि तिच्यामध्ये सुद्धा मला एकोणतीस हजार रुपयाचं प्रॉफिट झालं. जे नवीन ट्रेडर्स असतील त्यांनी ह्या कॉलच्या ट्रेडकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल, परंतु सर्वात मेन म्हणजे आपण पुटमध्ये जे प्रॉफिट बुक केलं तर ते एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलं मी. आता दुसऱ्या दिवशी काय झालं, परत मी एक दुसरा परत ट्रेड घेतला. सुरुवातीला तो ट्रेड आपण बघून घेऊ काय काय बघी घेतला होता. सुरुवातीला मी फक्त एक लॉट जो आहे तो दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी एकोणावीस रुपयाला सेम बावीस पाचशेच्याच कॉलचा सेल केला. हां, एकोणावीस रुपयाला, जो पूर्वी सहा तारखेला सत्तर रुपयापर्यंत गेला होता तर तो खाली आला. मी वेट केलं, माझं जे प्रेडिक्शन होतं त्याच्यानुसार तो खाली आला.
आणि तो अठ्ठावीसला आल्यानंतर सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲव्हरेज केला होता आणि एक नवीन ट्रेड इनिशिएट केला. हा नवीन ट्रेड मला तुम्हाला विशेष दाखवायचा होता म्हणून मी हा एक नवीन ट्रेड तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेतला होता. त्याच्यामध्ये त्याच्यात काय झालं की दोन वाजून अठ्ठावीस मिनटं म्हणजे जवळजवळ अडीच वाजेच्या दरम्यान कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढायला लागला. हां, आणि एकदा कन्फर्मेशन झालं, एकदा कन्फर्मेशन झाल्यानंतर हा एक लॉट जो आहे, एक लॉट नंतर मग मी दोन वाजून तीस मिनिटांनी परत आठ लॉट जे आहेत ते सेल केले. म्हणजे सुरुवातीला मी फक्त एक लॉट जो आहे तो सेल केला होता, त्याच्यानंतर आठ लॉट जे आहे ते सेल केले. अशा पद्धतीने मी माझा ट्रेड जो आहे तो मॅनेज केला, कारण की मला वाटत होतं की सुरुवातीला दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी की आता मार्केट जे आहे ते खाली जाय जाऊ शकतं, कारण की कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढलेला आहे तर मार्केट खाली जाऊ शकतं. म्हणून मी सुरुवातीला एक लॉटनी एंटर केली एंट्री केली. आणि जेव्हा थोडंसं वाटलं की आता पुटचा ओ आय जो आहे तो सुद्धा कमी होतोय, हे बघा हा पुटचा ओ आय तो सुद्धा कमी होतोय आणि कॉलचा ओ आय थोडासा वाढतोच आहे, तर मग मी त्याच्यामध्ये काय केलं, मी त्याच्यामध्ये आणखी आठ लॉट जे ते सेल केले मी आणखी आठ लॉट. हां, ते दोन वाजून एकतीस मिनिटांनी. आता आपण चार्टवर बघूयात, ओपन इंटरेस्टच्या चार्टवर बघूयात. हे बघा बरोबर एक वाजले, दीड वाजता आणि ह्या ठिकाणी परत कॉल जो आहे तो वाढला आहे आणि पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी व्हायला लागलेला आहे. त्याच्यामुळे मग मी ह्या ठिकाणी दोन दोन वाजून तीस मिनिटांनी साधारणतः कॉल सेल केली. नऊ लॉट टोटल मी सेल केले आणि त्याच्यामध्ये मला झालं सहा हजार रुपये प्रॉफिट झालं. तर हा एक स्पेशल तुम्हाला दाखवण्यासाठी ट्रेड घेतला की जिथं कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढला आहे म्हणजे मार्केट जे आहे ते खाली जाऊ शकतं आणि पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी झाला आहे, कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढला आहे आणि पुटचा ओपन इंटरेस्ट कमी झाला आहे, खाली जाऊ शकतं मार्केट, म्हणून मी सेल साईडला म्हणजे मी कॉल सेल केली. आता या ठिकाणी बघा कॉलचा पण ओपन इंटरेस्ट खाली व्हायला लागला, कॉलचा पण ओपन इंटरेस्ट कमी व्हायला लागला आणि पुटचा ओपन इंटरेस्ट ऑलरेडीच कमी होत होता. आता ह्या ठिकाणी जो ओपन इंटरेस्ट कमी झालेला आहे तर हा ओपन इंटरेस्ट कमी का झाला आहे, कारण की ज्या ट्रेडर्सनी इथं कॉल सेल केले होते ते सेल करणारे एक्सपायरी असल्यामुळे त्यांना तिच्यात प्रॉफिट बुक करायचं असल्यामुळे त्या एक्झिट केल्या आणि आपलं प्रॉफिट जे आहे ते बुक केलं या ठिकाणी. म्हणून हा कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो सुद्धा इथं कमी झालेला आहे. आता या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्टमध्ये काय दिसतंय बघा, अजून सलग दिवसभर पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढत होता आणि कॉलचा पण त्याच्या बरोबरीनेच वाढत होता, थोडा कमी होता मात्र.
पण एक वेळ अशी आली की पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो काही जास्त वाढला नाही, परंतु कॉलचा ओपन इंटरेस्ट थोडासा वाढला आणि त्याच्यानंतर पुटचा ओपन इंटरेस्ट कमी झाला आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट तसाच थोडासा वाढला, त्याच लेवलला राहिला, तो जास्त कमी नाही झाला, म्हणून मार्केट जो आहे तो खाली आलं ह्या लेवलपासून. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये ॲनालिसिस करायचं असतं, कॉल आणि पुटचं ॲनालिसिस करायचं असतं आणि त्याच्यानुसार आपल्याला सुरुवातीला एकदम मार्केटमध्ये ॲक्च्युअल मार्केटमध्ये पैसे टाकायचे नाही आहेत. सुरुवातीला तुम्ही पेपर ट्रेड करू शकता. पेपर ट्रेडसाठी खूप चांगले चांगले ॲप्लिकेशन आहेत, मी काही नाव सांगत नाही, तुम्ही बघू शकता. मी सेन्सिबलमध्ये करतो, म्हणजे मी आत्ताच मी पण रेग्युलरली नाही करत, परंतु कधीतरी जर पेपर ट्रेड करायची इच्छा झाली तर पेपर ट्रेड मी सेन्सिबलमध्ये करतो किंवा मग फ्रंट पेज या ॲप्लिकेशनवर करतो. तर तुम्हीसुद्धा ते करू शकता. रेग्युलरली मी आता जवळजवळ ओपन इंटरेस्टचं हे जे चेंजेस आहेत ते गेल्या तीन वर्षांपासून बघतोय आणि त्याच्यानुसार ट्रेड घेतोय, ॲक्च्युअल ट्रेड पण घेतोय. तर तेव्हा आता मला थोडंसं त्याच्यामध्ये परफेक्शन यायला लागलेलं आहे. मी असं म्हणत नाही की मी एकदम परफेक्ट आहे. मार्केटमध्ये परफेक्ट असं काहीच नसतं. मार्केटमध्ये दहा ट्रेड घेतले तर आपले सात ट्रेड जे आहेत ते आपल्या दिशेने जाऊ शकतात किंवा पाच ट्रेड आपल्या परफेक्ट आपल्या दिशेने जाऊ शकतात, दोन ट्रेड जे आहेत ते नो प्रॉफिट नो लॉसच्या साईडने असू शकतात, तीन जे आहेत ते लॉसने असू शकतात. मार्केट जे आहे ते असंच आहे. ज्यावेळेस आपण प्रॉफिट घेतो तेव्हा ते वन एस टू टू रेशोमध्ये घ्यायला पाहिजे. म्हणजे जेव्हा प्रॉफिट घेणार त्यावेळेस दोन रुपये प्रत्येक वेळेस आपलं प्रॉफिट जे ते झालं पाहिजे आणि ज्यावेळेस लॉस घेणार तेव्हा फक्त एकच रुपया लॉस जो आहे तो झाला पाहिजे प्रत्येक वेळेस. असे तीन रुपये तुमचं लॉस होईल आणि पाच वेळेस प्रॉफिट म्हणजे दहा रुपये तुमचं जे ते प्रॉफिट होईल. म्हणजे ए ॲटलिस्ट सात रुपये जे ते आपले प्रॉफिटमध्येच निघतील. जरी तुमचे फक्त पाच दहापैकी पाचच ट्रेड जरी पॉझि प्रॉफिटमध्ये गेले तरीसुद्धा तुम्हाला सात रुपये त्याच्यामध्ये प्रॉफिट जे आहे ते मिळू शकतं. तर अशा पद्धतीने ट्रेड आपण करायला पाहिजे. तर लॉसेस होऊ शकतात, परंतु ते लॉसेस आपण कंट्रोल करता आले पाहिजेत आपल्याला. अशा पद्धतीने हे ओप ओपन इंटरेस्टच्या पद्धतीने आपण केलेला ट्रेड्स होते. हे दोन ट्रेड आपण घेतलेले होते. चार्ट्स पण बघूयात आपण जरा. चार्ट्स पण मी काढून ठेवलेले होते. हे बघा, मार्केट जे आहे ते सकाळी ह्या ठिकाणी ओपन झालं. सात तारखेचा चार्ट हा, सात मार्चचा चार्ट आहे. त्याच्यानंतर मार्केट जे आहे ते खालीच गेलं, कारण की मार्केट जे आहे ते खाली जात होतं, कारण की कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढत होता, त्याच्यामुळे मार्केट खाली गेलं. त्याच्यानंतर पुन्हा कॉल आणि पुट दोन्ही पण ओपन इंटरेस्ट जे ते वाढत होते, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते साईडवेज राहिलं. कॉलचा ओपन इंटरेस्ट आणि पुटचा ओपन इंटरेस्ट एका हातात हात घालून बिलकुल दिवसभर सारखे राहिले आणि थोडं नंतर जे आहे ते कॉलचा वाढला आणि पुटचा थोडासा कमी झाला. त्याच्यामुळे बघा कॉलचा वाढला, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते खाली आलं आणि पुटचा कमी झाला, पुटचा कमी झाला म्हणून म्हणून सुद्धा मार्केट जे आहे ते खाली आलं. तर अशा पद्धतीने बावीस पाचशेची कॉल जी आहे तिचा हा चार्ट आहे.
आणि हे nifty nifty फिफ्टीचा चार्ट आहे. हे बघा, सुरुवातीला मार्केट थोडंसंच जरी खाली आलं तरी मी काय केलं होतं, कॉल सेल केलेली होती. सेल केल्यामुळे थोडं जरी मार्केट खाली आलं तरी आपल्या लेवलपर्यंत कॉलची व्हॅल्यू जी ती येऊन जाते आणि आपण प्रॉफिटमध्ये येतो. ह्या ठिकाणी मी प्रॉफिटमध्ये आलो होतो, परंतु त्याच्यानंतर परत ही एक सडन कॅन्डल पडली आणि परत माझा लॉस जो आहे तो दिसायला लागला होता. परंतु मी त्या ठिकाणी थांबलो आणि मार्केटची वाट बघितली, कारण की कॉल आणि पुट दोन्ही सारखे सारखेच वाढत होते. जर समजा मार्केटला वरती जायचं असतं तर काय झालं असतं, पुटचा open interest जो बरोबरीने चालला होता तो खूप सडनली वाढला असता आणि कॉलचा open interest जो आहे तो हळूहळू कमी व्हायला लागला असता. परंतु तसं मार्केटमध्ये काहीच झालं नाही. त्याच्यामुळे मी परत ह्या ठिकाणी दोन वाजून तीस मिनिटांच्या आसपास एक ट्रेड घेतला. माझी जी सुरुवातीची जी पोझिशन होती सहा मार्चची एकोणतीस रुपये आणि चाळीस रुपयाची, त्याच्यामध्ये मी परत अठ्ठावीस रुपयाला जेव्हा आला या ठिकाणी कुठं इथं खाली गेल्यानंतर जेव्हा आला त्यावेळेस मी परत ॲड केले ह्या ठिकाणी, कारण की मला वाटत होतं आता इथं हे मार्क हे जी ही जी कॉल आहे ती झिरो होणार आहे आणि ती झिरो झाली, परंतु तरी पण मी ती चौदा रुपयाच्या प्रॉफिटवर बुक करून म्हणजे चौदा रुपयाला असताना मी ह्या इथंच कुठंतरी ती बुक केली, मी पूर्ण शून्य व्हायची वाट बघितली नाही. तर या ठिकाणी काय झालं, कॉलचा ओ open interest जो आहे तो थोडासा वाढला आणि पुटचा open interest कमी व्हायला लागला, म्हणून मार्केट जे आहे ते साईडवेज राहिलं. परंतु जर कधी टोटल ओपन इंटरेस्टमध्ये बघितलं तर दोन्ही जे ते सारखे सारखे चालत होते, खूप जास्त त्याच्यामध्ये बदल होत नव्हता, ते सारखे सारखे चालू होते, त्याच्यामुळे मार्केट जे ते साईडवेज राहिलं आणि त्यातल्या त्यात कॉलचा open interest थोडासा वाढत होता आणि पुटचा कमी होत होता. म्हणून मी परत विचार केला की आपण एक अजून बिअरिश ट्रेड म्हणजे कॉल सेलचा ट्रेड अजून घेऊ शकतो. आणि ह्या ठिकाणी जो मी दोन वाजून तीस मिनिटांनी जो ट्रेड घेतला, त्याच्या जवळजवळ जो ट्रेड घेतला त्याच्यामध्ये सुद्धा आठ लॉट्सनी आठ लॉट्स सेल करून मी सहा हजार रुपये जे ते प्रॉफिट कमवलं. आता जर समजा आपल्याकडे कॉल सेलिंगसाठी पैसे नसतील तर आपण काय करू शकतो, या ठिकाणी पुट बाय करू शकतो. परंतु ज्या वेळेला ते मार्केट साईडवेज असतं त्यावेळेला कॉलचा पण open interest झिरो होतो आणि पुटचा पण open interest झिरो होतो आणि जवळजवळ तसंच झालं. परंतु एकदम परफेक्ट ठिकाणी जर कधी पकडलं असतं तर आपल्याला एक दहा ते पंधरा रुपयाचं एक्सपायरीच्या दिवशी दहा ते पंधरा रुपये आपल्याला ऑप्शन बाईंगमध्ये जे आहेत ते मिळवता येऊ शकतात. दहा रुपये म्हणजे काय, तर पाचशे रुपये आपले जे ते होऊ शकतात. दहा ते पंधरा रुपये तेवढी मुवमेंट जी आहे ती एक्सपायरीच्या दिवशी जी आहे ती साईडवेज मार्केटमध्ये पण होऊ शकते, म्हणून पाचशे रुपये जे ते होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन चेनचं ॲनालिसिस, ओपन इंटरेस्टचं ॲनालिसिस करायचं आहे आणि आपले ट्रेड घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, पुन्हा अशाच पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये डेली ओ आयची कॉमेंट करा. आपण रेग्युलरली अशा पद्धतीचे व्हिडिओज जे आहेत ते तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करू. सुरुवातीला आता सध्या अजून मी अशा पद्धतीचे प्रॉफिट दाखवण्याचे व्हिडिओ जे ते मी काय अजून केलेले नाही आहेत, त्याच्यामुळे थोडंसं जरा हा व्हिडिओ थोडासा लांब पण झाला असेल आणि तेवढा तितकासा काही तो व्हिडिओ जमलेला नाही आहे, परंतु मा मला जे सांगायचं होतं तेवढं मी याच्यामध्ये मांडलं आहे असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळे पुढे आणखी याच्यामध्ये जी ती सुधारणा होईल नक्कीच. जसजसं आपण डेली करूयात तसतसं आपण आणखी तुम्हाला ही स्ट्रॅटेजी अजून चांगली समजेल. तर आपण हा व्हिडिओ आता इथंच थांबूयात. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. धन्यवाद. पुन्हा भेटू.